या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांच्या अर्ज मंजुरीसाठी स्थापन करण्यात आलेल्या आमदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या रद्द करण्याची मागणी करत कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठात रिट पिटिशन दाखल करण्यात आलं आहे. रिट पिटिशनचा स्टॅम्प क्रमांक 29896/2025 असा असून ही केस लवकरच सुनावणीस येणार आहे. ही याचिका बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायदा 10 नोव्हेंबर 2025 पासून बांधकाम कामगारांना लागू झाल्यानं सर्व प्रलंबित अर्ज त्वरित मंजूर व्हावेत, मृत्यूसंदर्भातील अर्ज एक महिन्याच्या आत निकाली काढावेत, तर नवीन नोंदणी व नूतनीकरण अर्ज 60 दिवसात निकाली निघावेत अशी अट अधिनियमात आहे. अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर प्रत्येकी 5,000 रुपयांपर्यंत दंडाची तरतूद आहे. तरी देखील शासनानं 9 सप्टेंबर 2025 रोजी JR काढून आमदारांच्या अध्यक्षतेखाली तालुका व मतदारसंघनिहाय समित्या स्थापन केल्या आहेत. त्यामुळं बांधकाम कामगार मंडळाची स्वायत्तता धोक्यात आल्याचं संघटनांचं म्हणणं आहे. या निर्णयाला आव्हान देण्यासाठी रीट दाखल करण्यात आले असून ॲडव्होकेट गजानन सायगवे व ॲडव्होकेट अभिषेक पाटील हे वकील या प्रकरणात काम पाहत आहेत. कोल्हापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत शंकर पुजारी, श्रावण कांबळे, विशाल बडवे, सागर जाधव, शुभांगी जाधव यांनी याबाबतची माहिती दिली.